सर्व प्रसार माध्यमावर फिरत असलेली बातमी की एका एक कुत्रा एका दिवसात सत्तावीस जणांना चावला. ती तीन वर्षांच्या मुलीपासून असेल तर ज्येष्ठांपर्यंत सत्तावीस लोकांना हा चावलेला आहे आणि विशेष म्हणजे तो कुत्र्यांनाही चावलेला आहे.
उन्हाळ्यामध्ये ना अख्ख्या भारतामध्ये रेकॉर्ड असेल का अठ्ठावीस जणांना एक कुत्रा चावलाय.
कुत्रा ओळखणं पण गरजेचं होतं की एखाद्या कुत्र्याने चावलं तर नुसतं सगळ्याच कुत्र्यांना आपल्याला पकडायचं नव्हतं.
ओळखणं पण गरजेचं आहे. एक्झॅक्ट. नमस्कार मित्रांनो, koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा अर्थातच प्रसाद मेहर. तर आता आपण आहोत अर्नाळा ग्रामपंचायतीत ग्रामपंचायतीच्या बाहेर आणि सर्व प्रसार माध्यमावर फिरत असलेली बातमी की एका एक कुत्रा एका दिवसात सत्तावीस जणांना चावला आणि त्या कुत्र्याला अर्नाळा ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी आज सापळा रचून त्याला पकडलेला आहे. आणि आता आपल्यासोबत आहेत अर्नाळा ग्रामपंचायतीचे सरपंच. मित्रांनो, जिम कॉर्बेट हे नाव तुम्हाला माहिती असेल की वन्य सफरी किंवा वन्य प्राण्यावर ज्यांना अभ्यास करत असेल त्यांना जिम कॉर्बेट हे नाव चांगल्या प्रकारे माहिती असेल की स्वातंत्र्याच्या आधीपासून रेल्वेमध्ये कामाला असलेला हा माणूस एक आपल्या उत्तराखंडामध्ये गोरा साधू म्हणून ओळखला जायचा. त्याची पुस-, त्यांची पुस्तकं काही मी वाचलेली आहेत. तर की आपण नरभक्षक बिबट्या म्हणतो, लेपर्ड म्हणतो, मग हे नरभक्षक कसं होतं? तर हा स-, साधारणतः बिबळ्या रात्री संचार करतो आणि शक्यतो माणसांची शिकार करत नाही, पण एकदा माणसाचं रक्त त्याच्या तोंडाला लागलं तर तो नरभक्षक बनतो. आणि एक्झॅक्टली मला पण म्हणावं लागेल की ह्या कुत्र्याने जवळपास एका दिवसात सत्तावीस माणसांना, अगदी छोट्या अगदी तीन वर्षांच्या मुलीपासून असेल तर ज्येष्ठांपर्यंत सत्तावीस लोकांना हा चावलेला आहे आणि विशेष म्हणजे तो कुत्र्यांनाही चावलेला आहे. आणि अर्नाळ्यासाठी कुत्र्याची समस्या ही, अ, नवीन नाहीये. अगदी दहा वर्षापासून, अ, ह्या समस्येला अर्नाळकरांना सामोरं जावं लागतं. अगदी आमचे कोळी बांधव असतील की मच्छी करण्यासाठी, मच्छी सुकवण्यासाठी जेव्हा अर्नाळा किनाऱ्यावर जातात, अ, तेव्हा त्यांना ह्या कुत्र्यांचा त्रास सहन करावा लागतो. अगदी पाच वर्षापूर्वी एका पाच वर्षाच्या चिमुरडीला या कुत्र्याने अक्षरशः अशा कुत्र्याने लचके तोडले होते. आणि आता आपल्या सोबत आहेत अर्नाळा ग्रामपंचायतीचे प-, सरपंच आणि अर्नाळा गाव, ग्रा-, गावचे प्रथम नागरिक नंदकुमार घरत सर. की ज्या भागामध्ये हा कुत्र्याचा संचार होता त्या गावातली, त्या भागातली लोक अगदी रात पहाटे तीन तीन चार चार व-, वाजेपर्यंत जागून जागता पहारा देत होते की ह्या कुत्र्याचा अजून की प्रादुर्भाव किंवा चावणं होऊ नये म्हणून. आणि हा कुत्रा अर्नाळा ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी अगदी पहाटे पकडलेला आहे. म्हणजे त्यांच्या प्रयत्नालाही दाद द्यावे लागेल की सगळ्या अगदी स्वच्छता विभाग असेल किंवा बाकी प्रशासकीय कामं असतील, म्हणजे हा अतिरिक्त भार असून देखील आणि प्रशिक्षित नसून देखील त्यांनी ही कामगिरी पार पाडली. त्यासाठी मला अर्नाळा ग्रामपंचायतीचे आभार मानावेच लागतील. सर, हा कुत्रा कशा प्रकारे पडला तुम्ही सांगू शकाल?
आम्ही तीन दिवस शनिवारपासनं ज्या आमच्या नागरिकांना हा कुत्र्यांनी फार हैदोस घातलेला, हा एक असा कुत्रा आहे का यांनी एका दिवसात अठ्ठावीस जणांना चावा घेतलाय. हा अर्नाळ्यामध्ये ना अख्ख्या भारतामध्ये रेकॉर्ड असेल का अठ्ठावीस जणांना एक कुत्रा चावलाय. आणि पूर्ण पूर्ण अख्खा कोलीवाडा अर्नाळा ग्रामपंचायत दहशतीखाली आलेली का हा कुत्रा कधी भेटेल ना, त्याचं कधी रेस्क्यू होईल. तसेच आमची एक ग्रामपंचायतचा अधिक क्लार्क आहे, तो त्याची ट्रेनिंग घेतलेलं आहे कुत्र्याचं, ते ट्रेनिंग घेतले, त्याने एक जाळं बनवलं असं पकडण्याचं आणि ते आम्ही घेऊन दोन दिवस झालं गावात फिरतोय. आज सकाळीच चार वाजता एका व्यक्तीचा फोन आला का तुमच्या ग्रामपंचायतच्या हद्दीत तो फिरतोय, तर त्यामुळे त्या ताबडतोब आमची रेस्क्यू टीम केली आम्ही तयार. ग्रामसेवक, सर्व, मी स्वतः, आमचे क्लार्क अजय, त्याच्यानंतर किशोर कुडू, त्याच्यानंतर जो पकडण्यात एक्सपर्ट आहे तो विजय पाट म्हात्रे, हे सर्व एकत्र येऊन त्यांनी तो कुत्रा रेस्क्यू केलेला आहे. आम्ही आत्ता लोकांचे एवढा हे होता, संताप होता की त्या कुत्र्याला मागतात आमच्याजवळ द्या, पण आमच्या आम्ही त्यामुळे पोलिसांचं पण सहकार्य घेतले. पोलीस पण बघा सकाळपासून आम्ही आठ वाजल्यापासून इथे पोलिसांना बोलवलेलं आहे, घटना होऊ नये त्यासाठी आम्ही त्यांना पण बोलवलेलं आहे. हे हा प्रयत्न हा कुत्रा पकडून सुटणार नाही, तर आम याच्यासाठी एक कोंडवाडा तयार करायचा आहे आणि ते नसबंदी करून त्यांची संख्या कशी ठेवता येईल आपल्याला ती बघायची आहे. नसबंदी करण्यासाठी आम्हाला जिल्हा परिषदचं पशुसंवर्धन जे वैद्यकीय खातं आहे विभाग, त्यांच्याकडून मदत मिळणार असं वारंवार सांग सांगितलं जाते, पण त्यांच्या अटी पण भरपूर आहेत, त्या अटी आम्ही पूर्ण करू शकल्या नाहीत. तर त्या अटी आता आम्ही थोड्याशा त्यांना विचारून कसं करता येईल.
ची समस्या अर्नाळ्यासाठी नवीन नाहीये, पण इकडून स्थानिक लोकांकडूनही आरोप केले जातात की शहरी भागातले कुत्रे आमच्या अर्नाळा किनाऱ्यावर सोडले जातात आणि त्यामुळे अगदी दहशतीच्या वातावरणाखाली आम्हा कोळी बांधवांना जगावं लागतंय.
सोडतात
तर हा आरोपात किती तथ्य आहे?
हा ज्यांनी ज्यांनी बघितले ह्याच्या पुढून पाच सहा वर्षापूर्वी दोन हजार अठराला एक अशी व्यक्ती होती का गाव नागरिकांनी आमच्या का ती कुत्री सोड पकडून आणलेली, सोडताना गाडी आणलेली त्याची चावी पण काढून घेतलेली, असं डायरेक्ट पुराव्यासहित पकडलेला. पण त्यावेळेला कोणी लक्ष दिलं नाही त्या घटनेवर. पण आता याच्या पुढे आमची टीम पूर्ण आम्ही त्याच्यावर लक्ष देणार आहोत, पोलिसांचं सहकार्य घेणार आहोत का कोणी जरी असं कुत्रे वगैरे सोडताना जर एखादा गाडीत त्यांचे पेट्रोलियम चालू असताना दिसलं तर त्यांनी पण ते थांबवावं, तिथे ते त्याला जाब विचारावा, जेणेकरून आमच्या अर्नाळ्यात आजूबाजूच्या शहरातली जी कुत्री जी त्यांना डोईजड होतात ती आमच्या अर्नाळ्यात आणून सोडतात, कारण का अर्नाळ्यात खाण्यासारखी फिश मोठ्या प्रमाणात फिशिंगचा बिझनेस आहे, सुकत सुकवतात, त्यामुळे ही सुकी मच्छी पण खातात, त्याच्यामुळे ते पाहिजे तसे मजबूत होतात. त्यांची लोक संख्या वाढत चाललेली आहे. या आम्हाला आमच्या अर्नाळा ग्रामपंचायतला तरी पेलवणार नाही संकट, पेलवू शकत नाही असं मोठं संकट आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी शहरातील नागरिकांना एक विनंती असेल, आम्ही अर्नाळा गावात राहत असलो तरी आम्ही पण माणसं आहोत आणि तुम्ही जेव्हा एखाद दिवसासाठी बाहेरून फिरायला येतात तेव्हा इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर टीका केली जाते, पण इथे अर्नाळ्यात येऊन कचरा करणारा देखील पर्यटक बाहेरचाच असतो आणि दोष तुम्ही आमच्या अर्नाळकरांवर देतात आणि कुत्रेही बाहेरून येतात आणि दोष तुम्ही आमच्या अर्नाळकरांवर देतात. त्यासाठी आमचं प्रशासन तातडीने पाऊल उचलेलंच. पण मला अजून एक मुद्दा अधोरेखित करावासा वाटतोय. काल सत्तावीस जणांना कुत्रा चावला, पण आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात रेबीजची लस पण नव्हती, म्हणजे ह्यावरही लक्ष असायला हवं.
हा, तर त्याच्यासाठी आम्ही ताबडतोब त्याच दिवशी म्हणजे शनिवारीच दुपारी म्हणजे चार वाजता बरोबर इथून आम्ही समजलं का इथून नालासोपाराला पाठवायला लावल्यात, वसईला पाठवायला लावल्यात, तर इथे तुटवडा काय आहे इंजेक्शनचा, तर लशीचा, तर आम्ही ताबडतोब आप्पांजवळ गेले ना, आप्पांनी ताबडतोब तिथून अधिकाऱ्यांना फोन लावून आम्हाला पाच हजार लशी तुमच्या इथे उपलब्ध करून देतोय असा शब्द दिलाय ना. आजचं आजची ती दुसऱ्या दिवसाची इंजेक्शन आहे लसीचं, ते आज आम्ही अर्नाळा ग्रामपंचायत त्यांचं आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथे देणार आहोत. हा आम्ही गावकऱ्यांना शब्द दिलाय, कारण का जखमा मोठ्या आहेत, काही काहींना चालता येत नाही, नुसतं चावलेच नाही तर लचके तोडल्यात, काही काहींना चालायचं बंद केले, एवढ्या जोरात चावल्यात, एवढं मांस काढून घेतलेलं आहे. हे आम्ही आधी पण व्हिडिओ पाठवलेले आहेत, फोटो पाठवलेले आहेत, ते पण तुम्ही बघा, कारण का काय हालत आहे ना. ह्याच्यावर आम्ही लोकांना सांगतोय की आम्ही पण थोडंसं आमच्या याच्यात जागृत राहायचं आहे. लहान मुलांना दोन दिवस बाहेर काढू नका असं सांगितलेलं लोकांनी पण ऐकलं आणि त्याच्यानंतर शनिवार नंतर कोणालाच दुसरं चावलं नाही ना. हा कुत्रा आज भेटलेला आहे, तर आमचा थोडासा जीव भांड्यात पडलाय.
धन्यवाद. एखाद्या दुर्घटनेशिवाय प्रशासन जागा होत नाही. मी म्हणेन कमीमध्ये आटोपलं, पण यापुढे आपल्या प्रशासनाला विनंती राहील की आपण राहतो तो कोळी आणि आगरी म्हणजे शेतकरी आणि मासेमारी करणारे लोक आहेत, तर आपल्या भागामध्ये सर्पदंशाच्या घटना घडतात आणि कुत्र्या चावण्याच्या घटना घडतात, तर तुम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करालच किंवा किमान दोन्ही प्रकारच्या पन्नास लसी आपल्याकडे उपलब्ध असायला हव्यात.
शेतकरी घडतात, लसेस उपलब्ध असायला पाहिजे.
तर आपल्यासोबत आता अर्नाळा गावच्या माजी पंचायत समिती सदस्य ज्योती कुडू आहेत आणि नेहमीच सामाजिक कामात अग्रेसर असतात.
पंचायत
म्हणजे मला म्हणजे आणि कधी रात्री अर्ध्या रात्री मध्यरात्री अगदी कुठलंही संकट असेल स्वतः ते असतात. तर मला फक्त जाणून घ्यायचं आहे की हा सगळा कुत्र्याने जो कहर माजवला होता आणि त्यावेळची परिस्थिती तुम्ही पोचवा फक्त.
अ, नमस्कार, मी सौ ज्योती अशोक कुडूक, माजी पंचायत समिती सदस्य, अर्नाळा, तालुका वसई. अ, गेल्या तीन दिवसापासून शनिवारी दहा तारीख त्या सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत या कुत्र्यांनी हैदोस घातला होता. आपल्या इथून एक अठ्ठावीस लोकांना हा चावला गेलेला आहे. जेव्हा ह्याला चाव ह्यानी कुत्र्यांनी जेव्हा चावलं त्याच्यानंतर मला डॉक्टरांचा फोन आला. पहिले तर पेशंट लोकांचा फोन आला की ज्योतिताई तुम्ही कुठे आहात, असं असं कुत्र्यांनी आपल्या एरियामध्ये हैदोस घातलेला आहे. मी त्यांना सांगितलं की मी पण बाहेर होती त्यावेळी, पण नंतर मग तिकडचं सर्व सोडून मग इकडे आली. त्याच्यानंतर मग पी एस सी मधून पण फोन आला, सिस्टरचा फोन आला, तिने मला फोन केला की मॅडम असं असं झालंय. नंतर आपल्याकडचा महेश डवळेकर आहे, त्याच्या मुलाला चावलेलं. तर मग मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आता आपल्याला काय, तर तिने सांगितलं मॅडम आपल्याकडे जी औषधं आहेत ती जे, कारण की एवढे कुत्र्यांची बाईट झाले जवळजवळ अठ्ठावीस बाईट्स, तर ते काही जे पुरवठा होता हेमोग्लोबिन रेबीजचं जे औषध होतं ते संपत आलेलं. त्यांनी त्वरित मग तुळींला पाठवलं, जे आपल्या वसई विरार महानगरपालिकेच्या औषध डॉक्टर आहेत तिथे, आणि त्यांनी त्वरित मग आपल्याला पटापट पटापट वॅक्सिन केलेले आहेत जेवढे पण आपले अठ्ठावीस. त्याच्यानंतर शेवटचा पेशंट आहे विपुल निजाई, त्याला जेव्हा चावलं तेव्हा तर खूप म्हणजे कारण की त्याला एकदम मोठं बाईट झालं, सगळ्यांनाच चावलं, सगळ्यांचेच मांस काढलेले आहेत या कुत्र्यांनी. दिसतोय आपल्याला आता खूप शांत दिसतोय, परंतु त्याची ताकद एकदम कमी झालेली आहे. तो ज्या चावण्याच्या याच्यामध्ये होता तेव्हा त्याची अतिशय गंभीर म्हणजे तो खूप म्हणजे हे होता, अग्रेसिव्ह होता, तो सगळ्यांवरती अटॅक करण्याच्या याच्यामध्ये होता.
अग्रेसिव्ह असेल.
आणि त्यांनी त्या वेळामध्ये जेव्हा विपुल निजाई लायब्ररीतून निघाला तसंच त्यांनी त्याच्यावरती अटॅक केला आणि त्याला जवळजवळ इथे खूप मोठा असं भगदाड पडलेला आहे पायाला आणि दुसऱ्या हाताला पण लागले, पायाला अजून. आमच्या इकडचे छोटू प्लंबर आहेत जे आज एक्सपायर झाले, त्यांचा मुलगा आणि त्यांची फॅमिलीशी भेटली, कारण की हा जो कुत्रा आहे हा त्यांच्या दारात बसतो, हा त्यांच्या दारातला आहे, त्यामुळे ते चांगलं ओळखतात.
ओके,
म्हणजे कुत्रा ओळखणं पण गरजेचं होतं की एखाद्या कुत्र्याने चावलं तर नुसतं सगळ्याच कुत्र्यांना आपल्याला पकडायचं नव्हतं, तर ज्याने खरोखर चावलं आहे त्याला पकडण्यासाठी आम्ही मग एक हे केलं.
ओळखणं पण गरजेचं आहे. एक्झॅक्ट.
मग त्यांना सांगितलं की तुम्ही व्हिडिओ काढा, जसं तुमच्या दारात येणार तुम्ही तुमच्या जाळीमधनं त्याचा व्हिडिओ काढा. आणि ती पहिली व्हिडिओ व्हायरल झाली आपली, त्यांनी मला जो पाठवला तो व्हिडिओ की हा तोच कुत्रा, त्याचे व्हाईट हे आहेत नख नेल्स, आणि इकडे पण त्याला थोडं व्हाईट्स आहे आणि त्याचे डोळे पूर्ण लाल आहेत आणि चेहरा पण.
चला, धन्यवाद ज्योती मॅडम. तर तुर्तास अर्नाळा ग्रामपंचायत कर्मचारी असतील किंवा सरपंच उपसरपंच असतील किंवा सदस्य असतील की त्यांच्या सजगतेमुळे हा कुत्रा बंदिस्त झालाय, तुर्तास त्रास टळलाय, पण अजूनही भरपूर सारे कुत्रे आहेत. हाच त्रास टळावा यासाठी प्रशासनाने पुढील कार्य कार्यवाही करावी हीच आमची विनंती असेल आणि आम्ही आमची अपेक्षा असेल. धन्यवाद.